ताई, तुमची काय मागणी?
या भाभीचं म्हणणं घ्या.
बिबट्याची भीती नाही का?
भीती वाटते लेकरं बाळ.
भाभी या.
भीती वाटते ना लेकरं बाळांची.
हा कुठला प्रभाग आहे?
लाजतात. प्रभाग क्रमांक चार या.
कोण निवडून येईल?
आ?
कोण निवडून येईल?
मी मी साडी
खरं खरं सांगायचं, कोणाचं
ऐका ना.
बळजुबरी नाही, जे तुमच्या मनात असेल ते.
नाही, साडी वाजते तर मग मी बोलले असते आता साडी.
ताई, तुम्ही काय सांगाल? कोण? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं नाव कुठल्या प्रभागामध्ये राहता?
माझं नाव हौसाबाई. चार.
इथे कोण कोण उमेदवार उभे आहेत माहिती आहे?
हो.
कोण कोण आहे?
एवढ्याच मी सांगू शकत नाही.
नावं नाही माहिती.
हां.
बरं, कोणाला ओळखता?
मयूर मयूर सर, परत अ, नाही नाही, महाबरे.
मयूर काळे. मग अच्छा, मयूर महाबरे का? बरं बरं, दुसरं?
हो. आ- अजून अ, सुवर्णताई.
सुवर्णताई गोसावी.
नाही नाही, सुवर्ण राज अ, राजीव जाधव.
मग बरं बरं, अजून?
अ, अजून मला नाही सांगता येत.
यांना ओळखता का? यांना ओळखता का?
कोणला? त्यांना नाही मी ओळखत.
नाही ओळखत? बरं बरं. नगराध्यक्ष कोण होईल काय?
नगराध्यक्ष अ, मपा काजळे.
मप काजळे.
आपल्याला नाही, ती माझी जाऊच आहे.